जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर हा बघा इकडे झणझणीत असा काळा मसाला तयार आहे. तर मी हा मसाला 2.5 किलो मिरच्या आणि त्यासाठी गरम मसाल्याचं प्रमाण किती घेतलं आहे ते मी पुढे सांगणारच आहे. आणि हे जे प्रमाण आहे हे माझ्या पद्धतीने घेतलेलं आहे आणि मी नेहमीच अशा पद्धतीने हा मसाला बनवते. अगदी 2 वर्ष बिलकुलही त्याची चव बदलत नाही, आहे तसा आरामात टिकतो, जराही खराब होत नाही आणि भाज्यांची चव, रोजच्या जेवणाची चव अगदी अप्रतिम होते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच बघा करून मसाला. आणि चला तर आपण काय काय साहित्य घेतले, किती किती प्रमाण घेतलेलं आहे ते या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहूया. तर अशा पद्धतीने हे जवळजवळ 21 मसाल्याचे पदार्थ घेतलेले आहेत आणि त्यामध्ये सगळे मसाल्याचे पदार्थ आहेत. फक्त प्रमाण तुम्हाला सांगते. जे बारीक मसाले जे आहेत ते 30-30 ग्रॅम घेतलेले आहेत आणि जे मोठे खडे मसाले आहेत ते मी 40 ग्रॅम काही 50 ग्रॅम घेतलेले आहेत. आणि जे खोबरं आहे ते अर्धा किलो घेतलेलं आहे आणि धने आहेत ते अर्धा किलो घेतलेले आहेत आणि दालचिनी तसेच बडीशोप, सुंठ, चक्रीफूल हे सगळं साहित्य जे आहे ते 30 ग्रॅम घेतलेलं आहे. आणि ही मोठी विलायची ही पण 30 ग्रॅम घेतलेली आहे. ही जावित्री ती पण 30 ग्रॅम आहे. 5 जायफळ घेतलेले आहेत, हिंगाचे खडे घेतलेले आहेत. काही खडे मी त्याच्यात तळून टाकणार आहे आणि काही जेव्हा आपण मसाला भरतो ना त्याच्यामध्ये असेच अख्खे खडे ठेवायचे. आणि हळकुंड जे आहेत ते 50 ग्रॅम घेतलेले आहेत. हळकुंड जास्त घेतले त्यामुळे काय होतं, मसाल्याचा कलर खूप छान येतो. तसेच त्रिफळा पण घेतलेला आहे 30 ग्रॅम आणि खसखस जी आहे ती 50 ग्रॅम घेतलेली आहे आणि मिरे जे आहेत ते 40 ग्रॅम घेतलेले आहेत. बारीक वेलची पण 30 ग्रॅम घेतलेली आहे. हे तमालपत्र 30 ग्रॅम घेतलेलं आहे. दगडफूल पण 30 ग्रॅम घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य मी अशा पद्धतीने मी माझ्या पद्धतीने वापरते आणि अशाच पद्धतीने नेहमी मसाला बनवते. तर आता मी थोडं थोडं तेल टाकून पहिले धने भाजून घेणार, थोडं थोडंच तेलाचा वापर करणार. आणि ही जी कढई आहे ती जाडबुडाची कढई आहे. या कढाई ही जी कढई मी घेतलेली आहे ती जाडबुडाची कढई आहे. याच्यामध्ये मसाले बिलकुल करपत नाहीत आणि मीडियम गॅसवरती खूप छान मसाले भाजले जातात. कुठले भाजण्याचे पदार्थ किंवा तळण्याचे पदार्थ असतील तर मी या कढईमध्येच करते. तर अशा प्रकारे हे धने मी मीडियम गॅसवरती भाजून घेणार. त्याच्यानंतर बाकीचे मसाले पण भाजून घेणार. आणि सगळे मसाले भाजून झाल्यानंतर मिरच्या पण याच्यामध्येच भाजणार आहे. थोड्या थोड्या मिरच्या, 3 प्रकारच्या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत ते मी देठ काढून वेगळ्या वेगळ्या ठेवलेल्या आहेत, कारण काही जाड जाड ह्याच्या आवरणाच्या मिरच्या आहेत, त्यामुळे त्याला भाजायला वेळ लागतो. आणि आपली लवंगी जी मिरची असते ते पातळ सालीची असते, त्यामुळे पटकन भाजली जाते, म्हणून पहिली लवंगी मिरची भाजून घेणार. तर आता हे बारीक मसाले टाकलेत, बडीशोप, जिरे आणि शहाजिरे, हे तिन्ही एकत्र भाजून घेणार, कारण यांना सारखाच वेळ लागतो भाजायला. तर अशा प्रकारे मसाल्यांची पण भाजताना निवड करायची. आता मोठी वेलची मसाल्याची, तसेच दालचिनी आणि चक्रीफूल हे एकत्र भाजायचं. सुंठ आणि हळकुंड एकत्र भाजायची, कारण त्यांना सारखाच वेळ लागतो. सुंठ आणि हळकुंड भाजताना थोडंसं तेल जास्त टाकायचं, त्यामुळे छान कुरकुरीत भाजलं जातं. तर अशा प्रकारे हे मसाले छान भाजून घ्यायचे. जास्त तुम्हाला झणझणीत हवं असेल तर अगदी थोडेसेच गरम करायचे. मी थोडे मीडियम भाजते, त्यामुळे कलर पण छान येतो मसाल्याचा आणि चवीला छान लागतात मसाल्याचे पदार्थ. तर अशा प्रकारे हा मसाला मी नेहमी बनवत आलेली आहे. तर आता हे भाजून झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढचे खडे मसाले आपण भाजून घेऊया. तेलाचं प्रमाण अगदी थोडंसंच वापरणार, थोडं थोडं तेल टाकून भाजायचं. हे सगळे मोठे खडे मसाले टाकलेले आहेत, हे सगळे एकत्र आता आपण भाजून घेणार. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता ह्या पद्धतीने हे मी मसाले सगळे भाजून घेत आहे. अशा प्रकारे भाजल्यामुळे मसाल्याची चव खूपच छान होते. मी याच्यामध्ये कांद्याचा वापर नाही करणार आहे, फक्त खोबरंच घालणार आहे. मी नेहमी अशाच पद्धतीने बनवते, खोबरं घालते पण कांदा घालत नाही. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा वाळवून, कापून वाळवून घालायचा तळून.
तर छान आता हे भाजून झाले. आता खोबरं पण भाजून घेत आहे. बघा छान असं मी खिसून घेतलं आहे खोबरं आणि थोडेसे तुकडे पण आहेत. तर हा सगळा गरम मसाला आणि खोबरं हे सगळं साहित्य भाजून झालेलं आहे. धने आणि तमालपत्र आणि दगडफूल एकत्र ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने हे सगळा मसाला भाजून झाला आहे. तर ह्या 3 प्रकारच्या मिरच्या आहेत. पांडी आहे, ही कलरवाली मिरची आहे आणि ही लवंगी मिरची आहे. 3 प्रकारच्या मिरच्या आहेत. ह्या ज्या कलरवाली आहे त्या अर्धा किलो घेतली आणि त्या दोन्ही 1-1 किलो, म्हणून असे तिन्ही मिळून 2.5 किलो मिरच्या आहेत. देठ काढून 2.5 किलो. तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्हाला मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. गरम मसाला जास्त हवा असेल तर घेऊ शकता, 40-40 ग्रॅम पण घेऊ शकता. पण मला हे योग्य प्रमाण आहे, म्हणजे तिखटाला आम्ही ह्याच पद्धतीने मी बनवते. तर अशा मंद गॅसवर ह्या मिरच्या थोडंसं तेल टाकून छान भाजून घ्यायच्या. बघा किती छान कलर येत आहे. अशा प्रकारे भाजल्यामुळे मसाला पण खूप दिवस टिकतो. तशा 4 दिवस मिरच्या मी वाळवल्या आहेत. आणि मिरच्या जेव्हा आपण देठ काढतो ना, पहिल्या वाळवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर देठं काढायची, म्हणजे बी गळत नाहीत खाली. तर अशा प्रकारे ह्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत आणि मसाला कुटून पण आणला आहे डंकेवरून. तर आता भरणीमध्ये भरलेला आहे. बघा कसा सुंदर दिसत आहे कलर. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर हा मसाला कुटल्यानंतर.
धन्यवाद.